मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे त्यामुळे चांदी नदीला महापूर आला होता तर त्या महापुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान पिकांचं नुकसान बागेंचं नुकसान झालेलं आहे तर ते पाणी करण्यासाठी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत हे आपल्या तालुक्याच्या प्रशासनासह या ठिकाणी आलेले आहेत आपण त्यांच्याकडून याबाबत जाणून घेऊया आज या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मे महिन्यापासून सातत्यानं जो पाऊस होतोय आणि आता सप्टेंबरचा जो पाऊस आहे चालू झालेला आहे तो अत्यंत तीव्र स्वरूपाचा आहे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सगळे मंडलं पासष्ट मिलीच्या पुढे गेले आहेत आणि रात्री पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं चांदणी नदीला एक मोठा पूर या ठिकाणी आलेला आहे आणि या चांदी नदीच्या कडेची सगळी गावं मग बबळगाव आहे आगळगाव आहे बेलगाव मांडेगाव देवगाव कांदलगाव ही सगळी गावं या म्हणजे पुराच्या क्षेत्रच्या आलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या कुठल्याही तालुक्यातील शेतकरी बांधवांनी कुठली काळजी करू नका निश्चितपणानं शासन आपल्या पाठीशी आहे मी गेल्या आठवड्यात म मध्येच काही मंडलं आपली बसली नव्हती चार मंडळं राहिलेली होती त्यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून उर्वरित मंडळांचा पण समावेश केलेला होता आणि आणखीन दोन राहिलेली मंडळं तेही समाविष्ट या ठिकाणी होणार आहेत त्यामुळं पैकीच्या पैकी मंडळामध्ये पासष्ट मुलीच्या पुढचे निकष या ठिकाणी लागत आहेत आता शासनाच्या नियमाप्रमाणे आणि जी मदत आपली त्या ठिकाणी मिळणार आहे ती शंभर टक्के मिळणार आहे त्यामध्ये कुठलीही अडचण होणार नाही आणि या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आहेत कोयले साहेब आहेत कृषी अधिकारी आणि सगळे अधिकारी या ठिकाणी प्रशासन बरोबर आहे सकाळीच माझा माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेबांशी संपर्क झालेला आहे आणि सातत्याने मी त्यांच्या संपर्कामध्ये मी आहे तहसीलदार साहेब आहेत त्यांनी पालकमंत्री महोदयांनी तहसीलदार साहेब यांच्याशी पण संपर्क साधून आपले करडेवना नावाचे आपले एक शेतकरी खडकलगावला त्या पात्रामध्ये थोडं मो मौ, मोठा पूर आल्यामुळं आड अडचण झालेली होती ते अडकून बसलेली होती त्यांनासुद्धा बाहेर काढण्याचे काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण पालकमंत्री महोदयांची सकाळी चर्चा झालेले त्यांनी तहसीलदार साहेबाला सांगितलेलं आम्ही त्यांना या ठिकाणी आ... सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सगळे पंचनामे शंभर टक्के होणार आहेत फक्त माझी नम्रतेची विनंती आहे की गावचे सरपंच किंवा गाव गावात काम करणारी जी आ... पुढाकार घेऊन काम करणारी जी आ... मंडळी आहे या सर्वांनीच सगळे पंचनामे या ठिकाणी करून घ्यावेत या ठिकाणी मग फळबागा असतील ऊस त्या ठिकाणी नदीकाठचा पूर्ण झालेला आहे सोयाबीनच्या बाबतीत झालेलं आहे उडदाचं तर अगोदरच नुकसान झालेलं आहे कांद्याचं पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्यांचे पंचनामे या ठिकाणी करावे आम्ही आता दुपारून सगळं प्रशासनानं आम्ही या ठिकाणी एकत्र बसतो आणि लवकरच आज जमलं तर आज पालकमंत्री महोदय येतील नाहीतर उद्या कॅबिनेटची बैठक आहे उद्या मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासुद्धा कानावरती या सगळं झालेला जो नुकसानीचा प्रकार आहे सगळं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे मोठं संकट कोसळलेलं आहे हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेब आणि आम्ही दोघंही समवेत जाऊन साहेबांची भेट घेऊन साहेबांच्या या सगळ्या बाबींनी दर्शनास आणू आणि जास्तीत जास्त मदत या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्नशील असू कुठल्याही शेतकरी बांधवांना आता हे शेवटी नैसर्गिक संकट आहे बांधवांना या ठिकाणी कुणीही खचून न जाता जेवढं दरवेळेस अडचण आल्यानंतर आम्ही सातत्यानं मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे त्याच धर्तीवरती कोणीही चिंता करू नका या ठिकाणी जेवढं टोकाला जाऊन या ठिकाणी काम करता येईल तेवढं आम्ही करू आणि जे काय आपल्या पदरात या ठिकाणी युक्त माप टाकायचं ते टाकण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू भाऊ या ठिकाणी बेलगावतील शेतकरी शिवाजी जाधव यांची म्हैस आणि लहान रेड देखील वाहून गेलेली आहे तर त्या बाबतीमध्ये पशुहानी झाल्याबद्दल काही त्याची नुकसान झालं म्हैस असतील गाई असतील बैल असतील शेळे असतील कोंबड्या असतील या सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या त्या बाबतीत सूचना तशा दिलेल्या प्रशासनाला पालकमंत्री महोदयांनी सकाळी तहसीलदार साहेबांना पण सांगितलेलं आहे मीही त्यांना सगळ्यांना विनंती केलेली आहे कुठलाही पंचनामा राहणार नाही काही गावामध्ये पण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे घराचे सुद्धा आता काही ठिकाणी कुणाचं अन्नधान्य सुद्धा भिजलेला आहे त्यांना सुद्धा राशन दुकानदाराला सूचना दिलेल्या त्यांना काही अन्नधान्य सुद्धा पोच कुठंही अडचणी येणार नाही आणि सगळ्या तालुक्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो ज्यांनाही पंचनाम्याची कुठेही अडचणी येईल हे मला संपर्क साधावा तहसीलदार साहेबांना साधावा कृषी अधिकारी आहेत पीडीओ साहेब आहेत सगळ्या प्रशासनाला आम्हाला संपर्क साधावा आम्ही चोवीस तास या ठिकाणी तुमच्या फोनवरती उपलब्ध असू कुणालाही कुठली अडचणी येणार नाही